नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कर्ज घ्या पण शेतकऱ्यास मदत करा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सभागृहात मांडले शेतकऱ्यांचे विदारक चित्र. सध्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यातील शेतकऱ्यांना भरीव मदतीची घोषणा न करता तोंडाला पाणी पुसले गेले आहे. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांनी सरकारचा खरपूस समाचार घेत सभागृहात शेतकऱ्यांचे विदारक चित्र उभे करून आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की पाहिजे असल्यास अजून कर्ज घ्या, पण अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यास मदत करा.
शेतकऱ्यांच्या शेतासाठी आपण आलाच होता भंडाऱ्याला, त्या ठिकाणी राज्याचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही 12 तास शेतकऱ्यांच्या शेतीपंपावर आम्ही विद्युत देणार आहोत, पण ते तुम्ही देऊ शकत नाही, तुम्ही दिलत नाही. आज 8 तासही सुद्धा शेतकऱ्यांना विद्युत मिळत नाही. काय त्याचा भार आपण सहन करायला अडचण काय दादा? आपल्याला शेतकऱ्यांच्या शेतातले पिकं तरी आपल्याला जगवता आले पाहिजे, त्यालाही जगता आलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आपण केला पाहिजे. लागले तर थोडे अजून कर्ज घ्या, पण शेतकऱ्यांना बर्बाद करू नका. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या रोज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात आहे. आज एव्हरेजमध्ये 8 शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होतात आहेत. ते आपल्यासाठी कोणासाठी भूषणावं नाही आणि ते गौरवान्वित पण नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्याला कशा थांबवता येईल यासाठी आपला एक प्रयत्न केला पाहिजे.